चोरून.
चोरून गॅस.
तुम्ही बसा मोबाईल मध्ये बघत, आम्ही चोरून खातो.
हम्म तुम्ही खा चोरून मोरून.
तुला तळायचं तर तळ एवढं टाक थोडंसं तेल, बारीक करायचं फक्त. काय करायचं असं कोरबड कोरबड करायचं.
पाक करपला गॅस.
कुठं हो का असं करायचं? करू का? नक्की तळते ना?
आऊच.
हा का हे दोघं बहीण भाऊ काय चोरून खातात बघा. मग सांगत सुद्धा नाही. बाप्पा तर लय आगाव आहे.
जे लागते ते तर खायला लागेल ना, मग पापड लागत नाही तुला.
काय पापड कशाला खायचे आता?
अगं चोरून आम्ही का खातोय माहित?
हां
बाहेर आणल्यावर तुम्ही खाता ना. होय बा.
इम- इमानदारी इमानदारी.
बरं मला पण द्या ना, तुम्ही चोरून खा.
नग आम्ही खरं बोलल्यावर तुला खायचं का चोरून?
हम्म.
आम्ही गेल्यावर खा.
तू बी बस, तू बी बस.
ताई, आम्ही गेल्यावर खा.
आम्ही काय करतो, आमच्या पुरतं भाजतो आणि आम्ही आपलं जातो.
आणि जातो मग आम्ही येत नाही हाय कारण कारण आपण माहित असल्यावर कशाला आई घालायला येतोय बाई.
मग तू एकटीच चोरून खा करते ती करते. चल ही आहे घरात म्हणलं. पोरं जेवली ना सगळे?
अयो अंडी फोडली की काय माहिती हो.
कोणी आणि दिल ती कोणाच्या हातात?
एक फुटलं का?
हां हां
टिचले ना थोडस. दीदी कोण बाटली पडली माझी.
भरपाई करून घे बाप्पा.
दीड लाख लगे का?
बस काय करून देऊ?
ए बस बस बस, तेल नाही पडणार गळ्यात
फक्त तळूनच खाते. ते तळून खाऊ का मग फक्त? अगं ताई, हे झाकण ह्याच नाही मला वाटतंय.
काय
नाही का त्याचं झाकण असंच ठेवलं असन कुठं तर.
आणि मग हेच झाकण कुठे गेले? असं नाही करावं, तेल सांडन.
एक एकच टिचले ना, त्यामुळे काही कशाला देतो
देऊ का?
नको आहे, आजच असते बाई.
झालं आता सगळं. काय आजच असते? कोण खात नाही, पण खाणार कोण?
नको मग लय वास येईल.
नको.
नाही खायचं काय असं लय
खाणार कोण आहे? नको.
सकाळ अंडे फुटल्यावर काय नाही होत त्याला.
टिचलंय फक्त, ते बाहेर येत नसते ते.
काय झालं? कशाला हाका मारला मला? एक तर माझं डोकं दुखतंय, ते मला ते गावातल्या कालव्यानं हे झालं डोकं.
जेवण करून डोकं दुखू दे.
कारवाई काय म्हणलं, जेवण कर. ते थोडंसं थांबा म्हणलं आणि जेवण कर.
आणि इथं पण आता खाटावर पण किती बडबड की मी बोलते, समोरून बोलतोय, इकडून बोलतोय, तिकडून बोलतोय, ते कालव्यानं.
ती तू तू त्या मेमरीमध्ये साचवून घेते ती.
तो तुझा प्रश्न.
आम्ही घेतो का? आम्ही बडबड करतोयच की.
एवढं नाही अं, आपण कधी ऐकायचं कधी नाही ऐकायचं असं करायचं. तू पर कंटिन्यू ऐकत नाही. ते मोबाईल ह्याने होतंय डोक्यात व्हायरल घुसला असं.
नाही होय.
अ मा का गालाला टिकल्या उगवल्या.
अयो पाकिट बनवून पाकिट बिझनेस बिझनेस
बघलं का? एक एक काम कर, पाकिट चालू करू बिझनेस. हे असं रेपर निघतात ना, ह्याला
नाही असं खरडायचं चिटकायचं खरडायचं चिटकायचं. ह्याला उलट करायचं फक्त, झालं झालं पाकिट.
ह्याला उलट करायचं आणि चिटकवायचं. हां
नाही थांब की एक मिनिट.
नाही, एक पण नाही खाल्ला.
नाही काव्या देते आणि
एक निवद दाखवतो बघा.
अगं, आ, मला तर भेटलं बघ.
आ, बस हाय तर कुठे एकदा.
बुंगी म्हणाय दीदी काय म्हणतोय?
संपलं की काय नाही दीदीने खाल्लं.
जाऊ दे, मी जास्त असं खाते.
बुंगी म्हण.
बंगी म्हणलं तर काव्या देते होती तुला मार.
हा त्या ताटाला बघा नुसतं खावा.
नाही म्हणत बुंगी म्हणायचं.
तर म- मी कुणाच्या इकडे गेली का नाही तर अंडी मटणच असतंय बरं का, सहज चिकन हे ते खायला असतंय.
ते का राहिले माहित का? एक मिरची आहे.
बरोबर आहे ना.
पण माझ्या पण आवडीचं जेवण पुरणपोळीच आहे. मग पप्पाला म्हणलं काय तिकडे पुण्याला तर खायला भेटत नाही.
पण गेल्या बारीसारखी आमटी झालीच नाही बाय.
गेल्या वेळेस त्याला सुट्ट्या भेटलेल्या, आता सुट्ट्या नाही.
ती नाही म्हणत आमटे आमटे गेल्या बारीसारखी आमटी कशी होती?
काय लापशी कुठून आणले?
मॅडमनी केली ती.
कोणते मॅडम?
होय, पण आमटीला भारी आहे, भारी चवच नाही.
मीठ नाही हो.
मीठ नाही थोडस.
गाढवाला गुळाची चव असती का?
बस ना दाद्या, जा ना, बस ना तिथे.
अरे जा रे ते दूध आण.
अरे तो कॅटल्यान
अरे ये जेवाय.
आ?
तो त्या मामाला.
दूध आण त्यांच्याकडून जा.
ए पडशील सावकाश जा.
गेली कावी, राहू दे.
झोप झोप तिथं खाटो झोप. बाकी सगळ्यांचे जेवण झाले.
अय जेवा ये, जेवा ये की.
चिल्लर चिल्लर नाही.
ये पुरणपोळी खायला, पुरणपोळी खाय ये. हा ये, ये की खाय एखादी ये
मग लय कमी मीठ.
काय नाही.
हा.
ते कोणाला खायचं?
ये ये ये
तुला
मला तर नाही बाबा.
चल की.
घे घे थोडी.
मरता बी आहे ये.
तरी नको घेऊ, हलवं झालं तुला.
करू का बंद मम्मी?
एक नंबर तर फंटॅस्टिक झाली.
अरे ये एखादी खाली ये.
मला वाटत होतं रेसिपी करावं आमटीची, पण काय करावं, लय गडबडीत स्वयंपाक केलेला, सगळी भुकेच गेली होती ना. आम्हाला गावात कार्यक्रमाला जायचं होतं.
आहे का तिखट खायची नाही तुम्ही म्हणा ना वरण असं.
हम्म.
किती अर्धा किलोच्या तर पोळ्या केल्या.
चांगलं ना.
बस.
बस करू.
हम्म, काय बास करते, बास का खाल्लंच ना अर्ध.
आता मग आमटी चांगलं झाली का तिखट
चांगलं माझ्या तर लेवलचे झाले बाबा.
झाले का? जाऊ द्या, कोणी खाऊ नाही तर नाही खाऊ.
आमचं बी लेवलचं झालं.
दुसरं कोण खायचं नाही बाबा, आता सगळ्या लेवलचे झाले.
चहा नाही का?
खाऊ का नाही आम्ही?
आला का आमटी कोण आहे आमटी?
तुम्हाला नाही म्हणलं.
नाही नाही, प्या प्या, आमटे आमटी प्यायचे त्या त्यांच्या आवडीचे आमटे झाले.
प्यावं तर तसं प्यावं सरबरीत होय.
काय बाथरूम मध्ये बसून काय?
बघ बसली कुठं खायला.
हा.
तो तिथंच बसली अजून फिरून.
हा, पुरणपोळीला पातळ झोपेत.
असे खातात का आता मामा? आम्ही पण जेवतो का नाही?
आयला काय आम्ही खावा कोण आला काय आयला
तुम्ही जाणून बुजून मुद्दाम करायला लागलं.
बघा आहे का आयला आमटी प्यावं.
मग घ्या पोळ्या अजून चला.
नकोय टाकू बळच.
टाका हा दोन टाका, नाही खाल्लं तर मग बघा. हा टाका अजून एक,
रोज रोज होत नाही.
अजून एक.
अजून एक घ्या की, परत नको रोज.
बरं आता व्यवस्थित जेवण इलाय ते माणसाने.
इलायती माणसं हा इंटरनॅशनल.
ठीक आहे.
काय काय माणसांना असं वाटतं की पुरणपोळी काय माणसांना खायची असते का? माणसांना खायचं असतं अंडी, चिकन, मटन. आणि आजच्या जेवणाला चव नाही. तुम्ही सांगा, आजच्या जेवणाला चव आहे का नाही?
आमटी फक्त चांगली झाली नाही.
आता मामा चांगलं झालं नाही का?
माझ्या तर लेवलला झालं.
बाबा तुला चांगलं लागते का?
आपल्या हिशोबात झाली, तिखट नाही जास्त, त्यांना तिखट लागतंय ना.
तुला
मला चांगलं लागतं. तुला
मी केल्यावर कसं जर असतं तर मी हाच म्हणणार. काय तुला चांगलं लागली का चुकल्या तुला?
तिनं बी- तिनं तर ती आमटी भात खाल्लं.
हम्म.
दीदीला चांगलीच लागली ना त्या बारक्या.
म्हणजे असं झालं बघ, एखाद्याला पिंजऱ्यात किती बी धुवून धावून ठेवा, त्याला पिंजरा पटणारच नाही.
शी, किती घाण आहे पिंजरा.
त्याला चवच आहे ना.
त्यांना तिखट लागते म्हणलं, तिखट नाही झाली, बस एवढाच प्रश्न आहे.
मग चटणी टाकून खावा ना.
आपण टाकावं ना त्यात नाही.
कोणी?
ए मम्मी.
मसाला
नाही हाय, पण पोरं खातात ना म्हणून.
कुठं बाहेर बी तर ह्या नवऱ्यामुळे कुठं बाहेर सुद्धा जेवाय जात नाही.
तुम्ही मसाला करणार आहे का?
आरुष, खायचंय का काय?
करणार आहे का आता उद्या परवा करायला लागल. पेमेंट नाही झालं अजून.
थोडंसं खा ना, थोडंसं.
हे काय झालं माहिती का? मसाला आहे रे,
पेमेंट नाही झालं हो, करायला लागणार आहे.
झोप ना मग तिथं.
कांदा मसाला,
दाना आहेत मग आण ना.
मग आज झोप ना, थोडा वेळ पड ना.
त्या दिवशी गाडी पलटी झालेलं असलं तरी काय धन.
कांदा मसाल्याचा मसाला गेल्या बार ते आमटे होते सोन्याने केलेले आमटे काय होते पण ते हे आमट्याला चवच नाही.
हम्म.
तेव्हा मसाला जास्त पडला असेल,
हे पण तिनेच केली.
हा
तिखट झाली.
तेव्हा घरचा मसाला होता, आता ह्यो आहे ते ते डीमार्ट मधून आणलेला.
डिमांड.
हा मग मिरच्या
हा, मग लय फरक पडतो.
आणि मिरच्या आणायच्या होत्या तर सगळे म्हणजे घरात मसाला करत नाही.
बघा आता हे किती तरी आहे ह्याला काय
हा.
हा ना, हे काय दोन वाटा संपल ते.
उपयोग नाही ह्याचा.
घरचा मसाला तर विकतच्या मसाल्यात फरक पडतो. उद्याची बात उद्या, आज तर पोळी भेटली.
उद्या काय खायचं? मटण.
हो, कुठल्या
स्पेशल नेमू आदिवासी बकरा.
उद्याचे दिवस तरीच उद्या सुट्टी आहे ना जायसाठी. उद्या तर कामावर जाऊ शकत नाही.
किती उद्याचा दिवस नाही.
हम्म, मग उद्याच्या
उद्या खेकडं आणायचं ना.
बघू ना आता, ते नक्की नाही ना सांगितलं.
डायरेक्ट करमाळा गाठायचा.
खेकड्यासाठी, चिकनसाठी
चिकन.
दसमला.
करमाळा
चिकन.
चव्हाण, आमच्याकडे चव्हाण नाही.
ते पण नाही खायला
कसं ते मग?
खेकडं मटण खायला भेटते कवा बी खायला भेटते, पण खेकडे भेटते का?
मग काय
भाजी.
घे ना पोळी,
वहिनीला पण खायच्यात मम्मी.
ए भात कर आपला सगळा.
पोळी घे.
कर पुऱ्या का रातभर बसाव का ठुसुक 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 शेंट मारत
कोणी मारायचं
शेट.
ठुसुक ठुसुक आम्ही.
वाटायची का आम्हाला एखादं?
काय येतं पुढे?
हे काय पापडी का नाही?
आणि ते आपल्या घरात ना हवा जायला मोठ्या मोठ्या खिडक्या बी नाही त्या, तिथलेच वार
तू बाहेर येत जा.
तिथलं आज कवर चक्रा घालला.
तू बाहेर झोप आजच्या दिवस.
बाहेरच बस मग.
पोळी देऊ की?
हम्म,
हो, घ्या ना.
काय
मामाला आमटी दे.
तुम्ही पिये नाही मत आहे
हम्म?
मी पिणार आहे.
गरम झालं
नाही शेवट.
हम्म?
आमटी
त्याने जेवला का? जेवला
नको आहे.
सण्या जेवला म्हणला.
पहिल्यांदा आमटी खाल्ली.
नको नको, लय लाजून असते.
ती खाय लागले, तुला नाही देत.
मीच बनवलंय, मी करून खायला.
कोंब काय करते?
नको.
सोन्याला ना येईन बायला चार जाडजूड
हा?
हा तो पण
कर,
नको
<laughs>
येईन बायला जाडजूड कर.
मग मी उठून जाईन मग तिकडं.
ही जाड झाली तर सुनबाई जाड. हा,
हा हे महत्व आहे.
माझं पोट भरलंय.
मी जाड.
आया सोडून तेवढं घेतलं की मी एक पोळी अजून घेणार. हा
तुम्ही मला नको.
इनबाय जाड झाली पाहिजे बाप्पा.
हा.
नाही
लग्नात बसायला नाही आलं पाहिजे काय?
सोन्याने तिकडे दोन घेतले का नाही? मी दोन घेणार
नक्की ना?
अहो तुम्ही कावरात रोपाशी राहा मला.
नक्की.
काय सोनीचं मग तुम्ही मन बघितले
हा, आयला नाही घेतल्या,
नाही, माझं मन बघून ए
बघा, तिने चॅलेंज म्हणजे चॅलेंज
आयला तीन घेतो, तीन.
नाही, मला मनच नाही.
हा, आयला नाही तीन घेतलं तर बघा मग.
मला म्हणत नाही.
हा,
हम्म.
जाऊ द्या आता.
तीन घेऊ बघ, चार पोळ्या
आणि गुंगीला हुंडा दिला तर आम्हाला बी हुंडा दे बाबा.
तुझं काय मध्ये मला हुंड्यात ते ते मला म्हणते काय ग, मी पोरगी दिली म्हणून त्याने मला गाडी दिली.
मला बी दोन पोरी आहेत त्या. मग मी बी देते, माझी बी घे पोरगी.
काय करून मग ते लेकाला विचारा,
मला बी दोन आहेत त्या, दोन्ही घे.
आणि एकच गाडी दी.
माझ्या माझ्या लेकाला विचारा.
आता दोन्ही पोरी गेली, एकच गाडी दी.
तीन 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 सांभाळ.
ए पोरा, लगीन करणार आहे का तू? नाही करणार? मग दोन्हीच्या दोन्ही माझ्या पोरी घेऊन जा तिकडे पुण्याला
कशाला
शाळेला. सोनीची म्हणलं तर लगेच हा लगेच गाडी घोडा. मला बी दोन पोरी आहेत, दोन गाड्या दे.
गाडी सोडून दुसरं काहीतरी माग की.
माझ्या पोराला विचारा म्हणून तीन आहे ते.
पोरगा तू हिच्या बी पोरीला नग म्हणतो या.
पोरीचं नाही चालला इथं विषय, गाडीचा विषय चालला.
मग मी पण गाडीचाच विषय म्हणते की तेव्हा म्हणतोय पोरगी तिची करायची आम्हाला.
किती लागते एका?
पोरी नाही. हम्म, पोरगी करायची नाही म्हणतो, गाडी सर्व्हिसिंग करायची.
बाप्पा आम्हाला बी सर्व्हिसिंग
काय बाबा
दोन दे पण गाड्या, दोन गाड्या घे, आम्ही पण का नाही सर्व्हिसिंग करू.
सर्विस.
आमचे घे तुला, आमचे तुझ्या लेवलचे आहे तरी घ्यायला तू. नाही आमचे मी बोगा केले सगळे.
नवीन टायर टाक त्याला पण.
हे पण नवीनच आहे.
टायराचा प्रश्न नाही.
ह्याला सोनीला दिली ना
हा
हम्म.
आणि मला
ती दिली, ती शिकायला दिली ग.
पहिले लोक
कुणाला? तुला खाऊ दे मला, थांब.
कशी खात होते दूध आणि भाकर. ही पाची बोट वरपत होती.
वर पाहिजे, वर पाहिजे.
पहिले माणसं पहिले माणसं तुम्हाला सांगते, पार गुडघ्यात गळ आलं, काठीवर टेकवायला लागलं तर कडाकडा फुटताना फोडून खात होते ते हरभर.
काय
आणि आता सध्या आम्ही खातो हो का,
आणि आता आताच असं झालं या.
आता सध्या आम्ही हो का, ए
कसं मम्मी,
रे?
आता सध्या आम्ही हर आता सध्या आम्ही हर वाटाणा बघा कसा खातोय चावून बघा हो का.
कसं झालं दाखव की.
आहे का अजून कसलं वाटाणा फोडायचं तसं नाही तर चवत नाही त्याला.
अकरा मिनिटाचा झाला मम्मी.
होऊ द्या अजून दहा मिनिटाचा.